मी या जगामध्ये कोणाचंच वाईट नाही केलेलं, मात्र तरी देखील माझ्यासोबत लोक वाईट वागतात. माझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीला साध्य करण्यासाठी अतोनात प्रयत्न करतो, मात्र यश असं माझ्या जवळ येतं आणि त्यानंतर ते नाहीसं होतं. माझं मन इतकं चांगलं आहे, मला कोणाचंही वाईट व्हावं असं वाटत नाही, तरी देखील परमेश्वर, देव, युनिव्हर्स माझ्यासोबतच वाईट का करतो? अशा प्रकारचे प्रश्न जर तुम्हाला पडले असतील ना, तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघायला पाहिजे. मित्रांनो, आकर्षणाचा सिद्धांत, लॉ ऑफ अट्रॅक्शन ज्याला म्हणता येईल, याविषयी बऱ्याच वेळेस या प्रकारचे प्रश्न उपस्थित केले जातात. मात्र एक कॉमन थिंग, एक कॉमन त्यातला दुवा आहे जो आपण विसरतो, ते म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन त्याच व्यक्तींसाठी, त्याच लोकांसाठी काम करेल ज्यांची ऊर्जा बॅलन्स आहे, ज्या लोकांचं विचारांवरती नियंत्रण आहे. आता तुम्हाला पुढचा प्रश्न पडला असेल की विचारांवरती नियंत्रण कसं आणायचं, कारण आपलं मन हे मन म्हणजे एका माकडाच्या पिल्लासारखं आहे. आपल्या प्रत्येकाकडे एक माकडाचं पिल्लू आहे आणि या मनाला तुम्ही मोकळं सोडलं की हा त्याच्या मूळ गुणधर्मानुसार उच्छाद मांडणार, उड्या मारणार. मग या मनाला कंट्रोलमध्ये कसं ठेवायचं या संदर्भाने सांगितलं खूप जातं, उपदेश खूप केला जातो, मात्र याची प्रॉपर सिस्टम आपल्याला भेटत नाही. सो मित्रांनो, मी तुम्हाला इन्व्हाइट करतोय एका पाच दिवसांच्या मिरॅकल मॉर्निंग या वर्कशॉपसाठी, ज्या वर्कशॉपमध्ये आपण संपूर्णपणे तुमच्या मनाची, विचारांची स्थिरता कशी आणायची, तुमच्या शरीरामध्ये ऊर्जेचा संचार कुठं असतो आणि त्याला बॅलन्स कसं करायचं, आणि नेमकं आपल्या युनिव्हर्स सोबत आपण कनेक्ट होऊन आपल्याला हवं ते कसं मागायचं, ती प्रार्थना कशी करायची, मॅनिफेस्ट कसं करायचं, या संदर्भामध्ये मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, आपण बघतो की अनेक लोक आहेत ज्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी खूप चांगलं काम करून, खूप मेहनत करून देखील त्यांना struggle फेस करावं लागतं. सो हे struggle का फेस करावं लागतं? तुमच्यासोबत तुमच्या आयुष्यामध्ये हव्या त्या गोष्टी का घडत नाही? तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी इतकी वाट का बघावी लागते? तुम्हाला इतका संघर्ष का करावा लागतो? या सगळ्या गोष्टींचे उत्तरं तुम्हाला या पाचही दिवसांच्या मास्टर क्लासमध्ये भेटणार आहेत. सो मित्रांनो, लगेच खालील बुक नावच्या बटनाला क्लिक करा आणि सोमवार ते शुक्रवार सकाळी साडेपाच ते साडेसहा या ब्रह्ममुहूर्तावर होणाऱ्या या मिरॅकल मॉर्निंग ट्रेनिंगसाठी तुमची नाव नोंदणी करा. आतापर्यंत हजारो लोकांनी या प्रोग्राममध्ये येऊन त्यांची मनस्थिती बदललेली आणि मित्रांनो, मनस्थिती बदलली की परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही. धन्यवाद.